NANDED अखिल भारतीय छावा मुस्लिम आघाडी प्रमुख सत्तार पठाण जशने ईद ए मिलादुनबी निमित्त आईस्क्रीमचे वाटप. अखिल भारतीय छावा मुस्लिम आघाडी प्रमुख सत्तार पठाण यांच्या वतीने जशने ईद मिलादुनबी नबी निमित्तमुळे नांदेड शहरात मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळेस अखिल भारतीय छावा संघटनेचे सत्तार पठाण यांच्या वतीने शासकीय विश्रामगृह नांदेड येथे तमाम मुस्लिम बांधवांना आईस्क्रीमचे वाटप करण्यात आले. यावेळेस अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष दशरथ कपाटे, त्याचबरोबर तालुकाध्यक्ष अमोल कदम, डॉक्टर पेनुरकर व इतर सर्व पदाधिकारी व सर्व मुस्लिम बांधव उपस्थित होते.
च्या या पर्वाच्या सर्व मुस्लिम बांधवांना हिंदू बांधवांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. हा भारतीय संस्कृती आपली अशी आहे, हिंदू मुस्लिम हे ऐक्याचं दर्शन आज घडलेलं आहे. सर्व मुस्लिम बांधवांना हिंदू बांधवांच्या वतीने या ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या पावन अवसरावर आमचे सहकारी छावाचे जिल्हाध्यक्ष, मुस्लिम आघाडीचे जिल्हाध्यक्ष सत्तारभाई पठाण यांच्या वतीने एक सामाजिक सलोखा म्हणून अन्नदान वाटप करण्यात आले. असेच कार्यक्रम त्यांच्या हातून घडत राहो, समाजाची सेवा घडत राहो, याच शुभेच्छा देतो आणि परत एकदा मुस्लिम समाजाला ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज ईद ए मिलादच्या शुभ दिनी सर्व मुस्लिम बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज आमच्या मुस्लिम आघाडीचे जिल्हाध्यक्ष सत्तारभाई पठाण यांच्यातर्फे आईस्क्रीम व स्क्रीम वाटण्याचा जो कार्यक्रम आयोजित केला, या ठिकाणी सत्तारभाईचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि असाच एकोपा कायम या भारतात टिकला पाहिजे असा या शुभदिनी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज ईद मिलादुन निमित्त आज मुस्लिम आघाडी छावा संघटना सत्तार पठाण मी स्वतः आणि आमचे अखिल भारतीय छावा जिल्हा प्रमुख दशरथ भाऊ कपाटे, आमचे सुनील भाऊ पाटील, शिवसेना शहर प्रमुख, तालुका प्रमुख यांच्याकडून आम्ही सर्वांनी आज एक असं संदेश देण्याचं काम केलं आहे की आज हिंदू मुस्लिम एकता या पूर्ण देशाला कळायला पाहिजे की बाबा जे लोक एक वातावरण खराब करण्याचं काम करत आहे, पण असं कधी होऊ नये या देशामध्ये, यासाठी आम्ही एक एकतेचं काम आज या निमित्त केलेलं आहे.